Rajgad परिसरामध्ये काही दिवसांपूर्वी एक प्लॅन मर्डर झाला होता, ज्याचा शोध जो आहे हा तो वारजे पोलीस स्टेशनने केला होता. पण नेमकं काय झालं होतं आपण जाणून घेऊया DCP Sambhaji Kadam यांच्याकडून. सर, काय झालं होतं तुम्ही सांगू शकता?
आपल्याकडं वारजे पोलीस स्टेशनला की मिसिंग ची तक्रार दाखल होती. मिसिंगमधले जे फिर्यादी आहेत ते समीर जाधव म्हणून फिर्यादी आहेत. त्यांची पत्नी दिनांक 26 रोजी दुपारी 2:15च्या सुमारास मिसिंग आहे किंवा ते निघून गेलेले आहे अशी तक्रार आपल्याकडं वारजे पोलीस स्टेशनला प्राप्त होती. त्यानुसार तपास केला असता प्राथमिकदृष्ट्या आपल्याला असं निष्पन्न झालं की हे दोघं पती पत्नी सोबत गेलेले आहेत राजगडच्या हद्दीमध्ये खेड शिवापूर त्या ठिकाणी भागामध्ये, आणि त्या ठिकाणी गेल्यानंतर तिथून ते सोबत दिसत आहेत. <clears throat> त्यानंतर आपण ती मिसिंग आहे ती राजगड पोलीस स्टेशनला तिकडे वर केली, कारण मिसिंग तिकडंच आहे. परंतु याच्यात थोडा आपल्याला संशय आला ना, त्यानंतर आपण परत त्याच्यामध्ये तपास सुरू केला असता असं निष्पन्न झालं की हा जो मिसिंग देणार आहे हा पती, त्याच पतीने त्या पत्नीची चारित्र्याच्या संशयावरून हत्या केलेली आहे आणि पोलिसांची दिशाभूल करण्यासाठी मिसिंगची तक्रार पोलीस स्टेशनला दाखल केली होती. तपासामध्ये आपल्याला अजून काय निष्पन्न झालं की याच्यामध्ये पत्नीचे अनैतिक संबंध होते. त्यानुसार त्यांनी खूप प्री प्लॅन असा हा मर्डर केलेला आहे. याच्यामध्ये त्यांनी त्या राजगड पोलीसच्या हद्दीमध्ये गोगलवाडी या ठिकाणी त्यांनी गोडाऊन भाड्याने घेतलं. हे एक महिन्यापूर्वीची गोष्ट आहे, मर्डरच्या अगोदरची. गोडाऊन भाड्याने घेतलं आणि त्या ठिकाणी त्यांनी तो हा फॅब्रिकेशनचा वर्क करायचा. गोड्याने भाड्याने घेतल्यानंतर, गोडाऊन भाड्याने घेतल्यानंतर त्या फॅब्रिकेशनमध्ये त्यांनी एकदा असा एक <clears throat> मोठी डब्बा किंवा पेटी तयार केली. पेटीमध्ये त्या ठिकाणी त्यांनी लाकडं अगोदर आणून त्यांनी ठेवली होती. लाकडं ठेवल्यानंतर <clears throat> त्या ठिकाणी त्यांनी पेट्रोल किंवा बाकीचे ज्वलनशील पदार्थ त्या ठिकाणी आणून ठेवले आणि त्या दिवशी 26 तारखेला दुपारी 2 वाजता हे सोबत त्या ठिकाणी गेले. त्या ठिकाणी एकत्र थांबले, काही हॉटेलमध्ये काही भेळ वगैरे खाल्ली आणि त्या ठिकाणी त्या पत्नीचे त्यांनी गळा आवळला. गळा आवळून त्या डब्यामध्ये तिला टाकलं. त्या ठिकाणी लाकडं होती, ते पूर्ण तिला त्या ठिकाणी जाळून टाकलं. जाळून टाकल्यानंतर यातली जी राख आहे, राखसुद्धा त्यांनी नंतर नदीमध्ये विसर्जन केली. या ठिकाणचं जे पूर्ण जे मेटलचं त्यांनी जे डब्बा बनवला होता तो डब्बा पण त्यांनी स्क्रॅपमध्ये टाकून दिला आणि त्या ठिकाणचे सगळं विटा वगैरे हे सुद्धा त्यांनी त्याचं डिस्पोजल केलं. आणि दुसऱ्या दिवशी 28 तारखेला 2 दिवसांनी आपल्याकडे तक्रार दिली की त्यांनी ही अशी अशी मिसिंग झालेली आहे. याच्यात पोलिसांना संशय आल्यामुळं पोलिसांनी जरा वेगळ्या पद्धतीने चौकशी याच्यामध्ये केली, काही टेक्निकल अनालिसिस केलं. नंतर ह्यांनी कबूल केलं की पत्नीची अनैतिक संबंध होते, त्यावरून ह्यांनी अतिशय प्री प्लॅन असा हा मर्डर केला आहे आणि कुठला पुरावा मागे राहू नये म्हणून हे सगळे जे गुन्ह्यात वापरलेल्या ज्या वस्तू आहेत ते त्यांनी डिस्ट्रॉय करण्याचा प्रयत्न केला. परंतु काही गोष्टीहून आपल्याला याचा ट्रेस लागला. आरोपींनी सुद्धा कबूल दिली. ही घटना राजगड पोलीसच्या हद्दीत घडलेली असल्यामुळं आपण तो गुन्हा वारजे पोलिसला काल दाखल केला आणि तो 0 नंबरने राजगड पोलीस स्टेशनकडे आम्ही वर्क केलेला आहे. यातले आरोपीसुद्धा आम्ही राजगड पोलीस स्टेशनकडे वर्क करत आहोत.
आत्ता काय करंट सिच्युएशन आहे, त्याच्यावर कोणती कारवाई होणार आहे?
आता तो 302 अंतर्गत याच्यावरती गुन्हा दाखल केलेला आहे आणि तो गुन्ह्याचा तपास जो पुढचा आहे तो राजगड पोलीसकडे मी वर्ग केलेला आहे पुणे ग्रामीणच्या हद्दीमध्ये.
यातले जे आरोपी आहेत ते आरोपी आपल्या टीमने पकडून तिकडे सुद्धा ते वर्क करत आहेत.
कसा डाऊट आला होता त्याच्यावर आणि कशी कारवाई केली गेली मग वारजे पोलीस?
नाही, याच्यामध्ये तो सोबत CCTV फुटेजमध्ये आपल्याला काय दिसलं की सोबत चाललेले आहेत, सोबत त्या भागात दिसत आहेत. जातानाचा व्हिडिओ CCTV आहे, येताना काय दिसत नाही सोबत. थोडासा डाऊट आपल्याला आला आणि त्याचा पूर्ण वर्कआउट केल्यानंतर टेक्निकल आपल्याला थोडा डाऊट आल्यानंतर काही व्यक्ती आपल्याकडं समोर आल्या किंवा ज्याच्यावर आपला संशय होता, त्यानंतर चौकशीनंतर आपल्याला निष्पन्न झालं की आणि थोडं इंटरोगेशन केल्यानंतर त्यांनी तो कबूल झाला की अशी अशी घटना झालेली आहे.
आता आपण पाहिलं की पोलिसांनी त्यांची जी कारवाई आहे ती खूप व्यवस्थितपणे पार पाडलेली आहे आणि यानंतरही आपल्या ज्या DCP zone म्हणजे DCP Sambhaji Kadam यांच्या अंडरमध्ये जे झोन येतात त्या सगळ्या केसेसमध्ये काय अपडेट येते ते आपण जाणून घेऊया. तोपर्यंत मी नुदुला नारायण, NewsDotz, Pune.